नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील amavasya आलेली आहे आणि ही सर्वात मोठी amavasya आहे. या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावर काही उपाय करायचे आहेत. बघा, या उपायामुळे घरातील भांडणे, नजरदोष, दारिद्र्य, आजारपण, इडापिडा सर्व काही तुमचं नष्ट होणार आहे. घरात जर का वादविवाद होत असेल, नजरबाधा होत असेल, मुलांना आजारपण असेल, बघा मुलं चिडचिड करत असतील, घरात सारखा कोणी ना कोणी आजारी असेल, तर या सर्व गोष्टींवर आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तशी लक्ष्मी प्राप्तीसाठी चांगली असते, त्याप्रमाणे लक्ष्मी घालवण्यासाठी देखील तितकीच महत्त्वाची असते. आपल्या घरात दरिद्री ही बाहेर काढण्यासाठी या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे असतात. अमावस्येच्या दिवशी असे काही उपाय केल्याने आपल्या घरातील साठलेली निगेटिव्ह एनर्जी, नको असलेली खराब एनर्जी ही घरातून जाते. बघा, कुठल्या मार्गाने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि निगेटिव्ह ऊर्जा ही कशी आपल्या घराच्या उंबरठ्यावर, दरवाजावर येऊन थांबलेली असते. तसेच आपल्या घरामध्ये कानाकोपऱ्यात धुळीच्या स्वरूपात, इतर गोष्टींच्या स्वरूपात ही निगेटिव्ह एनर्जी थांबलेली असते. तिला बाहेर काढण्याचा आपल्याला ह्या amavasya या दिवशी उपाय करायचे आहेत. बघा, amavasya एक अशी तिथी आहे की या दिवशी घरातील जेवढी सेवा आपण करू तेवढ्या घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाणार आहेत आणि तेवढी सकारात्मकता, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये, आपल्या संसारात, आपल्या घरातील वादविवाद, भांडणे कमी होतील. भांडणे होत असतील तर कमी होऊन मुलांचं आजारपण कायमचं जाईल, तसेच नजर लागणार नाही. पैशाबाबतीतल्या काही अडचणी असतील त्या देखील दूर होणार आहेत. तर अकरा जानेवारीला अमावस्येच्या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा. बघा, दरवा दररोज दरवाजा स्वच्छ करतो, झाडून काढतो, धुवून काढतो, पण या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. यानं आपला मुख्य दरवाजा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे, घरामध्ये घराबाहेर धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही घराचा पाण्याचा सडा टाकू शकता. यासोबतच गोमती आणि गोमती चक्र आणि हळद टाकायची आहे. हळदीमुळे लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित होते. हळद अतिशय प्रिय आहे लक्ष्मी मातेला. हळद असेल तिथे लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेप द्यायचा आहे आवर्जून. यासोबतच या दिवशी गुरुवार आलेला आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी लक्ष्मीसाठी, लक्ष्मीच्या उद्यापनासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. काहींनी बघा मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं असेल, काहींना पाचव्या गुरुवारी करायचं असेल. आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी देखील हे उपाय आवर्जून करायचे आहेत. उंबरठ्यावर करा, त्यामध्ये हळद घ्या, थोडंसं गोमती पान पाणी गंगाजल मिक्स करून त्यात एक लेप तयार करा आणि हे लेप तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर एक छान रांगोळी काढू शकता.
तुम्हाला उंबरठ्याची या दिवशी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर बघा आपल्याला मुख्य दरवाजाला देखील आपल्या कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही कुंकू ओलं करून घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू आणि हळद मिक्स करा आणि यामुळे आपल्या मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला दोन रेघामध्ये चार बिंदू द्यायच्या आहेत. या स्वस्तिक देखील आपल्या घराच्या हळदी कुंकू अक्षदा अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर बघा आपल्याला आपल्या घरातील या दिवशी घरची मग फरशी पुसायची आहे आणि अमावस्येला आपण खास करून अमावस्येला थोडंसं जाड मीठ चिमूटभर हळद आणि गोमती चक्र पाणी लिंबाची तीन चार थेंब हे पाण्यामध्ये अवश्य मिसळा. बघा यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर काढण्याचे काम लक्ष्मी माता करत असते. पण गुरुवारी आपण आपल्या घरातील जास्त जास्त सफाई करत नसतो. आपण बुधवारी आपल्या घराची सफाई साफसफाई करून घेतो, मग फरशी पुसून घेत असतो. तरीसुद्धा amavasya असल्यामुळे तुम्ही पाण्यामध्ये या गोष्टी टाकून तुम्ही लादी पुसून घेऊ शकता. तुम्हाला जास्त डीप क्लीन करायचं नाही. बघा अमावस्येच्या दिवशी तुम्ही फरशी अशा पद्धतीने पुसायची. गुरुवार पण आलेला आहे. आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर संध्याकाळी दोन पणत्या दिवे प्रज्वलित करायचे आहेत. बघा डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन पणत्या तुम्ही तिन्ही सांजेच्या टायमाला आवर्जून लावायच्या आहेत. यासोबतच तुम्ही जिथे प मुख्य पैसे ठेवायची जागा असेल किंवा तिजोरी असेल, कपाट असेल त्या ठिकाणी तुम्हाला कुंकू आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला त्यांची देखील पूजा करायची आहे. यासोबतच किचनची जी फरशी आहे, जी स्टाईल आहे, जिथे आपण गॅस ठेवतो त्या पाठीमागची जागा पाट आणि त्या फरशी त्यावरून तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. सेम पद्धतीने दोन्ही रेषा काढायच्या, चार बिंदू काढायचे आहेत आणि त्यांची देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा यांची पूजा करायची आहे. तर बघा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहे असतात. आपण प्रत्येक अमावस्येला या गोष्टी करू शकतो. यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये पदारत असते. तर आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं. जेवढं वातावरण घरातलं सकारात्मक असेल, जेवढे घरात पॉझिटिव्ह एनर्जी असेल, तेवढं घरातलं वातावरण हे सुद्धा चांगलं आणि शुद्ध असतं. बघा प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय करू शकतो. त्याचबरोबर लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी किंवा लक्ष्मी मातेने आपल्या घरात सदैव अखंड राहण्यासाठी देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तुम्ही लक्ष्मी मातेच्या समोर तुपाचा दिवा लावू शकता, तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या मंत्राचे स्वतःच पठण करू शकता. अष्टलक्ष्मीचा मंत्र देखील तुम्ही पठण करू शकता. आता आपल्याला माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पठण केल्यानंतर जेवढ्या होतील तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.